नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग इंडस्ट्रीचे माजी अध्यक्ष आणि ठाणे शहरातील ख्यातनाम बांधकाम व्यावसायिक श्री जितेंद्र मेहता यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहाने साजरा झाला. श्री जितेंद्र मेहता यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातले अनेक मान्यवर आज सकाळपासूनच उपस्थित होते. श्री जितेंद्र मेहता हे एम सी एच आयचे अध्यक्ष म्हणून अनेक वर्ष कार्यरत होते. तत्पूर्वी ते सचिव म्हणून कार्यरत होते. या काळातच प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ठाणे शहरामध्ये बांधकाम व्यावसायिकांचं प्रदर्शन भरायला सुरुवात झाली आणि बघता बघता हे लोण संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पसरलं. आज ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये Maharashtra chamber of housing industry, CREDAI आणि नरेडको यांच्या वतीने प्रदर्शनं होतात, याचं श्रेय कदाचित श्री जितेंद्र मेहता यांना जातं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. प्रचंड एनर्जी असलेला हा माणूस आहे. श्री जितेंद्र मेहता हे कायम हसतमुख असतात, कायम आपल्या सहकाऱ्यांना मोटिवेट करत असतात. आपल्या अवतीभोवती असलेल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाम काम करण्याची हातोटी श्री जितेंद्र मेहता यांच्याकडे असल्याकारणाने प्रचंड मोठा जनसमुदाय, प्रचंड मोठा गोतावळा त्यांनी आपल्याभोवती निर्माण केला आहे. वर्तमानपत्रसृष्टी त्याचप्रमाणे मीडियासृष्टीमध्ये देखील त्यांचे असंख्य मित्र आहेत आणि त्यांना देखील ते त्याच पद्धतीने आपल्या विविध कार्यामध्ये समाविष्ट करून घेत असतात. लोकांना आपल्याबरोबर ठेवायचं आणि समाजामध्ये साठी काहीतरी उत्तम करायचं ही आपली मानसिकता असल्याचं श्री जितेंद्र मेहता सांगतात. जितेंद्र मेहता यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही त्यांच्याशी बातचीत केली. यावेळेस ठाणे शहराचं सध्याचं भवितव्य काय हा प्रश्न आम्ही त्यांना विचारला असता, ठाणे शहर हे राहण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत सोयीस्कर शहर आहे. मुंबईचं जुळं भावंड म्हणून या शहराला बघितलं जातं. शहरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये बांधकामं सुरू आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू आहेत. दोन हजार सत्तावीसपर्यंत शहरामधले इन्फ्राची सगळी कामं पूर्ण होतील आणि त्यानंतर या शहराचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये राहण्याच्या दृष्टिकोनातून विकास होईल असं श्री जितेंद्र मेहता सांगतात.
दोन हजार सत्तावीस नंतर ठाण्यामध्ये पूर्ण चेंज होणार, म्हणजे सगळे इन्फ्रास्ट्रक्चरचा जो काम चालू आहे ते सगळे संपणार आहे.
तो कनेक्टिव्हिटी अमेझिंग होणार आहे. आज बांद्रावरून बुलेट ट्रेनमध्ये सात मिनिटमध्ये आपण बांद्रा इथे ठाण्याला पोचेल, तर बघा किती मोठा चेंज होईल. ऐरोली कटाई नाकाच्या ब्रिज चालू होणार, म्हणजे सगळे जो काम चालू आहे. आज अडचण आहे, नक्की आहे, आज ठाण्यामध्ये ट्रॅफिक आहे, पण ते एक वर्षासाठी आहे मॅक्झिमम. आणि जसं जसं कंप्लीट होते, मेट्रो फोर आहे वडालापर्यंत जाईल, म्हणजे कनेक्टिव्हिटी बी अमेझिंग. आणि दोन हजार सत्तावीसपासून ठाण्यामध्ये एकदम चांगला प्रोग्रेस होतो.
ठाणे शहर हे राहण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उत्तम असं शहर आहे. उत्तम अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी आहे. मेट्रोची कामं प्रगतीपथावर आहेत. दोन हजार सत्तावीसपर्यंत ही कामं पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे ज्यांना घर घ्यायचं आहे त्यांनी तातडीने ठाणे शहरामध्ये घर घ्यावं असं आवाहन देखील ते करतात. लोकांना काय सांगाल तुम्ही?
ठाण्यामध्ये जो पोटेन्शियल आहे त्याच्या एकच कारण आहे. मी म्हणजे एक उदाहरण देतो. अंधेरी ते बोरिवली हायवेला रेट आहे thirty to forty thousand per square feet carpet, आणि हेच घोडबंदरला आतापर्यंत बारा आणि पंधरा हजार आहे. तो डबल भाव वाढवायची शक्यता आहे. हे जेव्हा टनल होईल, आज तुम्ही घोडबंदर रोड वडवलीपासून मुंबईला लवकर पोचेल बोरिवली हायवेपासून, तरी पण बोरिवली हायवेला थर्टी फाय थाउजंड रेट आहे आणि ठाण्याला पंधरा हजार आहे, बारा हजार आहे. तो ह्यूज पोटेन्शियल आहे ठाण्यामध्ये. आणि ठाण्याची जो कनेक्टिव्हिटी आहे ते कुठे भेटणार नाही तुम्हाला. तुम्ही वेस्टर्न एक्सप्रेसला पण चांगल्या प्रमाणे आता जाऊ शकतो, टनल बनली तो मेट्रो आहे वडाला होईल तेपर्यंत जाऊ शकतो. तो it will be a game changer.
पासष्टाव्या वर्षात आज श्री जितेंद्र मेहता यांनी पदार्पण केलं आहे. यापुढे देखील अशाच पद्धतीने उत्तम काम करत राहायचं, नवीन पिढीला संधी द्यायची असं देखील श्री जितेंद्र मेहता सांगतात.
संकल्प म्हणजे आज आम्ही देवा देवाची कृपाने सिक्स्टी फाय वर्ष कंप्लीट केलेलं आहे. सिक्स्टी सिक्स वर्षामध्ये पदार्पण करतो आहे. तो भगवानला हीच प्रार्थना आहे, ईश्वरला, की असाच स्वास्थ्य राहू द्या आणि अशीच परिस्थिती आणि जो पण एनर्जी आहे आपल्यामध्ये ते कंटिन्यू. म्हणजे लोक लो लोक लोकांचं जो प्रेम भेटते ते प्रेम is the fuel of energy. तर प्रेम राहू द्या लोकांच्या, तो नॅचरली एनर्जी राहणार. सगळ्या बरोबर प्रेमाने वार्ता करायच्या, म्हणजे you should be very grounded in talk with others. म्हणजे आपण सगळ्या चांगल्याने बोलवायला पाहिजे, सगळ्याला रिस्पेक्ट चांगली वाटते. आणि म्हणजे माणसाकडे पैसा काय आहे ते इम्पॉर्टंट नाही, प्रेम काय आहे ते इम्पॉर्टंट आहे, असं माझ्या मत आहे. हे जो बिल्डिंग लाईनसाठी मी एवढं सांगू की हे पेशन्सचा बिझनेस आहे.
आपण धैर्य पाहिजे आपल्यामध्ये आणि there is no shortcut in building line की काही रातोरात तुम्ही पैसा एकदम कमवून जाणार की असा प्रोजेक्ट कंप्लीट होणार ते नाही. It is a matter of process. तर तुम्ही चांगल्याने, पेशन्सनी एकदम कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे आणि विश्वास ठेवायला पाहिजे, तर नक्की तुम्हाला सफलता भेटेल.
Thane Vartaman परिवाराच्या वतीने श्री जितेंद्र मेहता यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. खारेगाव परिसरातील समाजसेवक आणि बांधकाम व्यावसायिक श्री सचिन पाटील यांचा वाढदिवस काल अतिशय उत्साहात साजरा झाला. श्री सचिन पाटील हे जरीमरी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष असून ॲमेच्युअर पॉवर लिफ्टिंग वेलफेअर असोसिएशनचे ठाण्याचे अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे ओम साई गोविंदा पथकाचे ते सल्लागार आहेत. खारेगाव परिसरामधून त्यांनी सुरुवात करून आज त्यांचा उद्योग मोठ्या प्रमाणात वाढवला आहे. उद्योग करत असताना आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना त्यांनी बरोबर ठेवलं आहे आणि त्यामुळेच मोठा गोतावळा त्यांचा निर्माण झाला आहे. श्री सचिन पाटील यांचा वाढदिवस काल अतिशय उत्साहाने साजरा झाला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. यावेळेस आपल्या नातेवाईकांसह, मित्रांसह केक कापून त्यांनी वाढदिवस साजरा केला. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्री दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, राकेश पाटील, रचना पाटील, रवींद्र पाटील, जगदीश पाटील, संदीप पाटील, पूनम पाटील, जय पाटील, कळवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर तसंच पोलीस स्टेशनचे पोलीस मित्र श्री सचिन पाटील यांचे हितचिंतक मित्रमंडळी, खारेगाव परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. शहर मुलुंड, भांडूप, पनवेल, तळोजा आणि उरण सारख्या जोमाने शहरीकरण होत असलेल्या क्षेत्रात अडानी इलेक्ट्रिक लिमिटेड या कंपनीसाठी वीज वितरण परवान्याबाबत निर्णय होणार असल्याच्या आशंकांमुळे सर्वसामान्य जनतेची व्यथा जाणून प्रशासनाने घेतलेला निर्णय रद्द करावा यासाठी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने निषेध आंदोलन महावितरण कार्यालयासमोर करण्यात आलं. खाजगीकरणाची प्रक्रिया त्वरित थांबवावी, वीज सेवा जनतेच्या हितासाठी सार्वजनिक स्वरूपातच राखली जावी, तसंच स्मार्ट आणि प्रीपेड मीटरच्या लावण्यात येणाऱ्या योजनेच्या विरोधात या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं. ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं.
संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश विकायला काढलेला आहे. हे अलीबाबा और चालीस चोर आणि ही तीन माकडं जी आहेत केंद्र सरकारची या महाराष्ट्रातली, यांनी संपूर्ण महाराष्ट्र विकायला काढलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून एम एस सी बीचं खाजगीकरण करतायत, अडाणीला देतायत. एम एस सी बीवरती मध्ये एक लाख कर्मचारी आहेत महाराष्ट्रात, तेही आज लाक्षणिक संपावरती आहेत. त्यांच्या सर्व कुटुंबांवरती जवळजवळ पाच ते सात लाख लोकांवरती उपासमारीची पाळी आहे. हे ठाणं संपूर्ण खाजगीकरणाच्या माध्यमातून एम एस सी बी हे ठाणं गुजरातच्या अडाणीला द्यायला काढलेलं आहे. थोड्या दिवसांनी येऊन या ठिकाणी ते आमची नावंसुद्धा गुजरातमध्ये घ्यायला लावतील, आम्हाला विचारतील केम छो विक्रांत भाई कै कैसे छे, गुजरात में आऊ छे. तर त्यामुळे मराठी माणूस संपायला निघालेला आहे आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी, या बेरमशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आम्ही हा go back Simon, go back चले अडाणी, चले जाओ अडाणी हा महात्मा गांधींनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही, या लाला लाजपतरायनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे.
प्रत्येक गोष्टीचं कशा पद्धतीने खाजगीकरण चाललेलं आहे. पोर्ट असतील, एअरपोर्ट असतील, सर्व गोष्टी या अदानीला विकल्या जात आहेत. महावितरण ही सरकारी कंपनी आहे, त्यामुळे ती लोकांच्या नियंत्रणाखाली आहे. जेव्हा परंतु ज्यावेळी याचं खाजगीकरण होईल की लोकांचा अधिकार त्या ठिकाणी राहणार नाही. आणि आधीचा अनुभव बघता ज्याप्रमाणे मुंब्र्यामध्ये असेल, भिवंडीमध्ये असेल, ज्या पद्धतीने खाजगीकरण झालंय, टोरंटच्या माध्यमातून झालं असेल, अदानीच्या माध्यमातून झालेलं आहे, अक्षरशः लोकांच्या दरवाजामध्ये त्या ठिकाणी बाउन्सर्स उभे केले जात आहेत आणि भरमसाठ दर हे विजेचे या ठिकाणी वाढलेले आहेत आणि तशी वेळ या ठिकाणी येऊ नये. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रीपेड मीटर की त्या वीज मंडळाच्या याच्यामध्येच कायद्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की कुठलं मीटर बसवायचे, बसवून घेण्याचा अधिकार हा नागरिकांचा आहे, परंतु त्यांना नागरिकांना तशा प्रकारचा अधिकार न देता डायरेक्ट जाऊन त्याचे मीटर त्या ठिकाणी बदलले जात आहेत. त्यामुळे जे एम एस सी बीच्या खाजगीकरणाच्या विरोधात आणि जे मीटर या ठिकाणी प्रीपेड मीटर त्या ठिकाणी लावले जातात त्याच्या विरोधात काँग्रेसने आज हे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.
गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा मंत्र जपत आयुष्यभर जनसेवेसाठी ज्यांनी स्वतःला वाहून घेतलं असे आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना गुरुपौर्णिमेनिमित्त श्री अनिल मुंबईकर यांच्या वतीने विनम्र विनम्र अभिवादन. पुनश्च एकदा धर्मवीर आनंद दिघे साहेबांना गुरुपौर्णिमेनिमित्त ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक श्री अनिल मुंबईकर यांच्या वतीने विनम्र अभिवादन.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली.
तमाम शिवसैनिकांचं आराध्य दैवत आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना गुरुपौर्णिमेनिमित्त शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या वतीने विनम्र विनम्र अभिवादन. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये शिवसेनेची भगवी पताका डौलाने फडकवण्यात सिंहाचा वाटा असलेले गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना पुनश्च एकदा शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त विनम्र विनम्र अभिवादन.
शिवसेना विभाग प्रमुख श्री मुकेश ठोंबरे साहेब आपणास सुवर्ण महोत्सवी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने घोडबंदर रोड परिसरामध्ये स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारे माननीय श्री मुकेशजी ठोंबरे साहेबांना पुनश्च एकदा सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मराठी सिनेमामध्ये भूमिका केलेले ज्येष्ठ कलावंत मनमोहन माहीमकर यांच्या मदतीला अनाथांचा नाथ म्हणून ओळखले जाणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे धावून आले आहेत. आम्ही आपल्या पाठीशी ठामपणे उभे असून काहीही झालं तरी तुम्हाला बेघर होऊ देणार नाही, अशी ग्वाही श्री शिंदे यांनी माहीमकर यांना दिली. मनमोहन माहीमकर यांनी दिग्दर्शक केदार शिंदे आणि इतर अनेक सिनेमांमध्ये कामं केले आहेत. मात्र गेल्या काही वर्षांपासून कामं मिळेनाशी झाली. त्यातच गिरगावात पागडीवर वास्तव्यास असताना त्यांच्या इमारतीचा पुनर्विकास करण्याचा निर्णय मालकाने घेतला. मात्र इमारतीचा पुनर्विकास होणार हे कळताच त्यांच्याच नातेवाईकांनी या घरावर दावा सांगितला. या वादामुळे त्यांना विकासकाकडून मिळणारे भाडे देखील बंद झाले. आधीच आर्थिक विवंचनेत अडकलेल्या माहीमकर यांनी व्यथित होऊन राज्यपालांकडे इच्छा मरणासाठी अर्ज केला होता. आपण आर्थिक विवंचनेत असून आपल्या मागेपुढे कुणीही नाही, तसंच या वयात अर्थार्जनाचं कोणतंही साधन नसल्याने इच्छामरण मिळावं अशा प्रकारची परवानगी त्यांनी मागितली होती. याबाबत विविध माध्यमातून बातम्या आल्यानंतर शिवसेना चित्रपट सेनेचे अध्यक्ष सुशांत शेलार यांनी त्यांना मदत केली. काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुक्तागिरी येथील बंगल्यावर त्यांनी माहीमकर यांची भेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी घडवून आणली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं यांनी माहीमकर यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून सदर घर माहीमकर यांनाच मिळवून देण्याचे निर्देश दिले. तसंच आम्ही आपल्यासोबत असून काहीही करून तुम्हाला बेघर होऊ देणार नाही, असं आश्वासन श्री शिंदे यांनी दिलं आहे. ठाणे महापालिकेचा पुढील लोकशाही दिन सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांनी ऑगस्ट महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजे एकवीस जुलैपूर्वी अर्ज आणि निवेदनं महापालिका भवन येथे सादर करावेत, असं आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाचा वाहतूक प्रकल्पांपैकी एक असलेल्या कासारवडवली उड्डाणपूल प्रकल्पाचा पहिला टप्पा अखेर वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. काल दुपारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते या उड्डाणपुलाच्या डाव्या मार्गिकेचं लोकार्पण करण्यात आलं. श्री सरनाईक यांनी यावेळेस बोलताना सांगितलं की या उड्डाणपुलाच्या माध्यमातून ठाणे, मुंबई, नवी मुंबई, J N P T, Borivali, Vasai, Virar आणि गुजरातकडे जाणाऱ्या अवजड वाहनांसाठी सुलभ आणि जलद कनेक्टिव्हिटी उपलब्ध झाली आहे. तसंच वाशी ते ठाणे आणि नवी मुंबईच्या कार्यालयात जाणाऱ्या वाहनांसाठीही भुयारी मार्गामुळे वाहतूक कोंडी कमी होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नाही, बरोबर आहे. शेवटी हा घोडबंदर अतिशय विकसित होत असलेला हा रस्ता आहे आणि आजूबाजूला मोठमोठे रहिवासी कॉम्प्लेक्स येत आहेत, कमर्शियल कॉम्प्लेक्स येतात, त्यामुळे ह्या रस्त्याला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तसेच वसई विरार असू द्या, दहिसर असू द्या किंवा मीरा भाईंदर असू द्या, ह्या शहरांना जोडणारा हा घोडबंदर रस्ता आहे. त्यामुळे त्यामध्ये अनेक अडचणी ह्या रस्त्याच्या जे वाहतूक कोंडी होत असल्यामुळे येतात, परंतु भविष्यामध्ये हा रस्ता तर होईलच, परंतु त्याचबरोबर आम्ही गायमुखपासून फाउंटन हॉटेलपर्यंत एक टनलचा सुद्धा निर्माण करतोय आणि या टनल झाल्यानंतर दुसरा बोरिवली टनल झाल्यानंतर वाहतूक कोंडी बऱ्याच अंशी कमी होईल किंबहुना संपेल असं आमचं मत आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.